नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे पावणे सहा झालेले आणि कोणाला बघते आणि या गुबंडी आल्या का? तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करते. आणि सकाळी तर अजिबात वेळ भेटला नाही मला. आत्ता झाल्या त्या खेळून दोघीजणी, थोड्या गेल्या त्या खेळायला. तर म्हटलं जा खेळून या, तिची मैत्रीण आलेली आहे. तर मला करायचे मेथीचे पराठे आणि माझ्या बोलण्यातच आल्या ह्या. तर मेथीचे पराठे करून घेते. आणि काल वटाणे आणलेले होते ना, ते वटाणे माझे सोलायचे तसेच बाकी आहे. तर मग मी आता पहिले ते सोलून घेते. पहिले मी तर मेथीची भाजीची आई पहिले मी मेथीच्या पराठ्यांची पूर्ण तयारी करून घेते आणि मग मैत्रिणांसोबत बाहेर मी ते वटाणे घेऊन जाते, सोलून आणते आणि ते मी कसे स्टोअर करून ठेवते फ्रीजमध्ये, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले मी ना फ्रीजमध्ये थंड पाणी ठेवून देते, तर त्यांना आहे ना थंड पाणी लागतं. तर मग मी पहिले फ्रीजमध्ये ना एक पातेलीभर थंड पाणी ठेवून देते. तर चला, तर मी काय करते आता पहिले ना दोन पातेले आहे ना फ्रीजरमध्ये ठेवते, म्हणजे आपला बर्फ तयार होईल, पाणी लवकर थंड होणार ना. तर फ्रीजरमध्ये दोन पातेले ठेवून देते, जेणेकरून आपलं पाणी पटकन थंड होणार. मी ना मेथीच्या पराठ्यांची तयारी करून घेते आणि मग बसते बाहेर, पूर्ण वटाणे सोलून घेते. सर्व आवरून झालं, किचन ओटा सुद्धा आवरून घेतलं मी आणि पीठ सुद्धा मळून घेतलं. इथं पीठ मळून घेतलं, पीठ सुद्धा काढून ठेवलं लावायला, कंटाळा येतो नंतर काढायला. ठेचा करून ठेवला आपला. आणि सकाळी ना गुड्याला इटल्या दिल्या होत्या मी, चटणी केलेली आहे, थोडीशी चटणी पडलेली फ्रीजमध्ये. दूध घेतले, मला आहे ना गाजरचा हलवा बनवायचा आहे ना, तर त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा एक लिटर दूध घेतलं आणि आपलं एक लिटर. तर इथं मी सर्व भांडे कुंडे किचन ओटा सर्व आवरून झालं माझा. वटाणे सोलायला. तर मग ते आता लाईट बंद करते, परत घ्यावी लागेल मला मग. अगं साजनी माझं ताई, वटाणे पडले इकडे, वटाणे पडलेले तसेच ठेवलेले होते मी हवेशीर. तर आता घेऊन जाते बाहेर. पहिले लाईट बंद करते आम्ही. पूर्ण सोलून घेते, एवढं आपल्याला पोतं सोलायचे पूर्ण.
मस्त बाहेर बसून निवांत. तर वटाणे सोलून आणले मी आणि मला आता आठ वाजल्या, मी गेली होती सहा वाजता, सहा साडेसहा झाले असतील. मी काय घड्याळ पाहिली नव्हती तेव्हा, तरी पण साडेसहा तरी झाले असतील. तरी आपल्याला दीड तास लागला एवढं साफ करायला. आणि जे खराब खराब आहे ना ते काढून घ्यायचे आपल्याला. एक अर्धा कसा टाकला जातो आपल्याकडनं. आणि मी आहे ना गरम पाणी ठेवून दिलं आहे, दोन पातेल्यांमध्ये ठेवलं आहे गरम पाणी मी. तर त्याच्यात टाकायची मला साखर. तर तर आपण आता आहे ना पाणी उकळू देऊ आणि मग साखर टाकू आणि मग आपल्याला हे वटाणे टाकायचे. तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतेच मी. पाण्यांना उकळी येते आता इकडे पण. आणि आपल्याला आहे ना जास्त साखर टाकायची नाही आहे, तर मी तर फक्त एक चमचा साखर टाकते. हे बघ, आपल्याला गोड करायचे नाही ते. आणि इकडे एक चमचा बस. आपण फ्रीजरमध्ये पाणी ठेवलेलं होतं, आता ते पाणी काढून घेते मी. आणि उकळी येत नाही ना तोपर्यंत ते पाण्याची पूर्ण तयारी पहिलेच करून ठेवावी लागते. तर मग मी ते पाणी काढून घेते आता. आणि पाणी मस्त चिल झालेलं आहे आपलं. हे बघा वरती ना मस्त असा बर्फसुद्धा तयार झालेला आहे. इतकं थंड पाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर पुढची प्रोसेस मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि जे जळगाववाले असतील कुठेही आता म्हणजे वटाण्याचा सीझन जात आहे, वटाणे घेऊन या आणि स्टोअर करून ठेवा आपले, खूप छान राहता. आपले मटर पनीरमध्ये, आपली कुठलीही भाजीमध्ये, खिचडी, पुलावा याच्यात त्याच्यात म्हणजे भरपूर गोष्टींमध्ये आपल्याला टाकता येतो. मी मा पुढच्या मी पुढच्या बुधवारीसुद्धा अजून चार किलो वटाणे घेऊन येईन आणि ते सुद्धा मी तसेच ठेवणार आहे. आता दाखवणार आहे, त्यावेळेस काही दाखवणार नाही आहे. तर चला मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि ना वटाणे टाकताना ना माझा व्हिडिओ आहे ना हे झाला, म्हणजे केलाच गेला नाही माझ्याकडनं. तर मी इकडे टाकते. हे बघा इकडे सुद्धा पाणी उकळी झालेली आहे, पाण्याला उकळी आलेली इकडे पण. तर तिकडचं न करता इकडचं हे बघा सेम तिकडे केलेलं आहे मी. तर मी पाण्या टाकून देते आता, उकळी आली नाही. इकडनं आहे का गुडिया? गुडिया राणी बेल वाजते.
सेम तिकडे पण केलेली आहे. मला असं वाटलं व्हिडिओ चालू आहे बा, आणि माझ्याकडनं व्हिडिओ चालू झाला नाही. सेम प्रोसेस मी तिकडे पण केलेली. अगं इकडनं आहे ना ए पिलू. आणि जे बारीक बारीक आहे ना ते काढून घेते मी. हे बघा व्यवस्थित असं. तर किती बी साफ करा आपण, त्याच्यात थोडीफार तरी हे राहून जातं. आणि फुल गॅस करायचे आपल्याला, आणि फुल गॅस करून पाच मिनिटं बॉईल करून घ्यायचं. हे बघा, आणि कलर इतका चेंज होतो ना त्यांचा. हे बघा वाटाण्यांचा कलर चेंज होतोय आणि किती हिरवेगार दिसतंय. इकडे पण आपलं मस्त. आणि आपल्याला आहे ना असं पुरणाची गाळी जवळ ठेवायची आहे. आणि मस्त उकळी आली बघा इथं. इकडे पण पाच मिनिटं होऊ द्यायची, व्यवस्थित शिजले का. आणि वर्षभर टिकणारी वस्तू आहे आपली ही, वर्षभर जात आपल्याला खराब होत नाही. आणि मी आता गॅस बंद करते. इकडचा मस्त उकळी आलेली इकडचा. आणि माझ्याकडे काही मोठा झारा नाही आहे, तर मग मी ह्याच झाऱ्याने काढणार आहे. मस्त इकडचा बी गॅस बंद करते. मस्त उकळी आली आहे, जास्त शिजवायचे नाही आपल्याला. आणि आपण हे थंड पाण्यात टाकून घेऊ लगेच. आणि पटापट करायची आहे प्रोसेस.
आणि तुम्ही ना चाळणीमध्ये बी गाळून घेतले ना तरी चालता. माझ्या मी आता गाळणीमध्ये चाळून घेते, पटकन झाले. आणि ते थंड पाण्यात टाकून घेते, पडून गेले ते थोडेसे. तर मस्त खालवर करून घ्यायचे आपल्याला थंड पाण्यात. आणि मी तुम्हाला दाखवते किती शिजलेला आहे ना. हे बघा, इतका छान आणि कलर इतका भारी झालेला आहे ना. हे बघा, जास्त पण नाही शिजू द्यायचं, असं दोन खापा होतील अशा. हा नरम होता, तुम्हाला मोठा दाखवतो. हे बघा अशा. आणि परत आपल्याला हे काढून घ्यायचे थंड पाण्यातून. मस्त झाले ते आता थंड. आणि हे आपण आता मस्त काढून घेऊ पाणी निथरीपर्यंत. आणि हे पण मी काढून घेते.
आपल्याला ठेवायचं आहे, मस्त पाणी निथरू द्यायचं आहे त्याचं आणि थोडे कोरडे होऊ द्यायचे आणि मग आपण डब्यात भरायचे. मी तुम्हाला दाखवते ती पुढची प्रोसेस, तोपर्यंत मी आवरून घेते.
एकूणच कर प्रणाली
मी ना दोन चाळण्यांमध्ये करून घेते.
रजेवर नाही म्हणल्यावर रक्कम वेगवेगळ्या विभागांमध्ये, वेगवेगळ्या नियमांमध्ये ठेवण्यात आली होती. त्याचा आता शासन बरोबर त्यांनी दिलेला आहे. यासोबतच एकूण देण्यात आलेला आहे. थोडक्यात काय तर आता काही बदल केला गेलेला नाहीये.
आणि फॅन खाली ठेवते.
वैद्यकीय कर्ज असेल, गृहकर्ज असेल, पी एफ असेल, उच्च शिक्षणासाठी घेतलेलं कर्ज असेल, इलेक्ट्रिक व्हेकलसाठी घेतलेलं कर्ज असेल किंवा विमा याच्यावरची कर सवलत जी आहे ती आता कंटिन्यू राहणार आहे. म्हणजे अशी शंका व्यक्त केली जात होती की बारा लाखांपर्यंतच करमुक्त उत्पन्न आता दिलेलं आहे, नवीन आता कोणतीही आपल्याला टॅक्स डिडक्शन घेता येणार नाही, तर तसं काहीच होणार नाही. बघा, म्हणजे मगाशी
मस्त कोरडे झाले आता आणि खालवर करून देऊ आपण पाणी नित्रेपर्यंत. असे खालवर करून द्यायचे, हलक्या हाताने करायचे. पराठे करून झाले, किचन ओटा वगैरे सर्व आवरून झालं माझं, फक्त यांचं आणि माझं जेवण बाकी आहे आणि ते करून आले दाताचं रूट कॅनल. तर उशिरा जेवणार आहे ते दहा वाजता, तर मी पण त्यांच्यासोबतच जेवणार आहे. तर वाटाण्यांचे ना खूप छान असं पाणी निथरून गेलं आणि आपल्याला मी असे डबे घेतलेले, माझ्याकडे डबे आहे, तुमच्याकडे कॅरी बॅगा जरी राहिल्या फक्त आहे ना बाहेरची हवामध्ये नको जायला पाहिजे, पॅक डबे राहायला पाहिजे. याच्यात किती माता बघते, पूर्ण जर मावून गेले तर एक डबा पूर्ण करणार मी, मावून गेले त्याच्यात. आणि माझ्याकडे ना भरपूर डबे आहे, असं नाही डबे नाही बुवा.
तर हे बघा. आणि हा हे आमचं आहे ना पूर्ण फ्रीजर आहे, त्याच्यामुळे मी कुठं पण ठेवू शकते. फ्रीझरमध्येच ठेवायचे त्यांना, फ्रीझरमध्ये ठेवले. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळे ना व्हिडिओ मला थांबवावंच लागतं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.